नेसून ला ही साडी जाते ही लाडी होने सुन माहेरची ला ही साडी जाते सासरला ही लाडी जाता वासरू हे दुर्गावी बघते काही रे लेक चालली सासरला पण रडते आई रे लेक चालली सासरला पण रडते आई रे या घरची शोभा जाई नावी सरतारा ही काही तू जाते नांदाया ताई याद तुझी ग येईल बाई जा आनंदी तू सासरला सुख संसारी येई तुझला पत्र तुझे अणकाणावरती खुशाली येई रे लेक चालली सासरला पण रडते आई रेख चालली सासर ला पण रडते आई, आई रे नागा आणि चतुर्थी साऱ्या या आठवणी जिम्मा फुगडी खेळ आठवे खेळ अंगणात जुळवणी पारंग्याचा जो जुळ नियम राईची मंजुळ गाणी किलबिल पक्षी कंठसुराई कोकिळ गाई रे लेक चालली सासरला पण रडते आई रे लेक चालली सासर ला पण रडते आई रे डोळ्या मधुनी तेवती ज्योती चम चम चमकेन भिसादनी हो हात जोडूनी दान मागते जन्मांतरीची साथ मागते सुख दुःख वाहून पतीच्या चरणी राहीन मी नाथाच्या शरणी ओढ मायची सोडून जाते अश्रू नयनी रे लेक चालली सासरला पण रडते आई रे लेक चालली सासर पण रडते आई रे जाशी तोडून आता नाती रित जागाची अशी आघाती लेक लाडकी तू नवसाची हौसेने हो नांदाया जाशी मागे पाहून नको तू राणी जा संसार करी सौख्यानी दिनमागून दिन, दिन जातील आता ही नवलाई रे लेक चालली सासरला पण रडते आई रे लेक चालली सासर ला पण रडते आई रे नेसून माहेरची ला ही साडी जाते सासरला ही लाडी जाता वासरू हे दुर्गावी बघते काही रे लेक चालली सासरला पण रडते आई रे लेक चालली सासरला रडते आई रे